देतो ना.
सगळे पाहते, काही नको बोलू.
जाऊ दे ना.
मला गाणं पुढून सुरू.
हा, शोध शोध गाणं शोध. हा माधुरी केकचा ओनर सर्वे सर्वा.
ए, यायलाच लागतं, काय नाद करते काय? क्वालिटी क्वांटिटी विचारून घ्यायची.
इथं पाडळी फाट्यावर आहे, अवश्य भेट द्या तुम्ही. आवर तू केक पॅक कर पटकन आमचा, पिशवी विशी दे आम्हाला थोडा.
हा? हो, तुम्हाला पिशवी का?
हां.
अरे तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे.
आले बाय.
जरी तिनं मला धोका दिला, सजा देऊ नको त्याची तिला.
बस, चला आता जाऊ का आता आम्ही? आम्हाला टाइम झाला आता.
हो बाय.
चल.
ठीक आहे, धन्यवाद.
येतो येतो उद्याकडे.
एकदम स्वीटला जाण्यापेक्षा.
हो, माधुरी केकचे सर्वे सर्व असं म्हणायचं.
असं असं म्हणायचं का रे?
ठीक आहे, यायलाच हा.
यायलाच लागतंय. येऊ का आता आम्ही?
तुम्ही.